ये
अच्छा, फ्रुट्स ठेवण्यासाठी हे बघू शकता, छान असं डिझाईन केलं रुपयाच्या रेंजमध्ये. हा सुद्धा खूप छान असं ट्रे आहे, बघू शकतात. अच्छा, सौ रुपये का आहे.
ये भी शंभर रुपया से।
हे सुद्धा छान आहे, बघू शकता. कवर ठेवू शकता, खूप छान वाटेल.
मैडम फिफ्टी।
दिवाळीमध्ये ही वेगळी डिझाईन आहे, टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे, साडेतीनशे मध्ये येणार आहे. खूप सुंदर असं आहे, बघू शकता. लटकन्सला लावण्यासाठी हे घंटी आहेत, पन्नासला तीन आहेत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पांसाठी फ्रूट्स ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रे, फ्रूट बास्केट तसेच प्लेट्स पाहणार आहोत. तर मी कुठे आलेली आहे? मी dadar ला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला लोकेशन सांगते. Dadar west ला आल्यानंतर सुविधाच्या लेनमधून सरळ आल्यानंतर Chhabildas lane मध्ये इथे वळायचं आहे राईट हँड साईडला. राईट हँड साईडला वळल्यानंतर आकाश स्वीट आहे, त्याच्या अपोजिट साईडला साईडलाच हे स्टॉल आहे, बघू शकता.
ये भी दो
तिथे छान छान असे फ्रूट बास्केट आहेत.
बोल बोल तू वन फिफ्टी का मैडम, वन फिफ्टी।
वन फिफ्टी का है फ्रूट्स, फ्रूट रखने के लिए ना?
हाँ, फ्रूट वगैरह सब रख सकते हैं इसमें। ये भी वन फिफ्टी का है, वन फिफ्टी का।
फिफ्टी का है, वन फिफ्टी मध्ये आहे, बघू शकता.
ये भी वन फिफ्टी का है।
ती प्लेट आहे वन फिफ्टी वन फिफ्टी मध्ये आहे.
हाँ, ये सौ रुपये का है,
अच्छा, सौ रुपये का आहे.
ये भी शंभर रुपया से।
खूप छान छान वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये इथे तुम्हाला मिळणार आहेत फ्रूट बास्केट.
ये वन फिफ्टी का है।
One fifty.
हाँ, ये भी सौ रुपये का मैडम।
हे सुद्धा गोल्डन मध्ये छान वाटते, बघू शकता.
ये लेंगे ना टू हंड्रेड का है,
ये क्या है? ये भी फ्रूट्स रखने के लिए?
फल फ्रूट के लिए। ये
अच्छा, फ्रूट्स ठेवण्यासाठी हे बघू शकता, छान असं डिझाईन केलेली आहे मस्त.
ये टू फिफ्टी वाला है, बड़ा साइज
आणि हे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये मोठ्या साईज मध्ये आहे, खूप सुंदर असं आहे, बघू शकता.
टू फिफ्टी का मैडम। ये टू हंड्रेड है मैडम,
हे दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये बघ,
टू हंड्रेड का है।
खूप छान अशी वर्क केलेलं आहे, बघू शकता.
बड़ा वाला लेंगे ना टू फिफ्टी का। देखिए
छान अशी डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हे सुद्धा छान आहे, बघू शकता. चार असे हे केलेले आहेत, फण आहे त्याला.
वो सौ रुपये का है,
हे त्याच्यामध्ये ही छोटी साईज आहे, हे शंभर रुपयाला येणार आहे छोटी साईज.
सौ रुपये का है, सौ।
हे सुद्धा फ्रूट बास्केट आहे, बघू शकता, अशा प्रकारचं आहे.
एक उसमें रख दो। ये
हे ऐसा आहे क्या?
टू फिफ्टी का है,
खूप छान आहे, हे पण टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
पचास।
काय आहे? अच्छा,
टू हंड्रेड का है
तिथे आपण दिवे ठेवू शकतो मस्त आणि ते पाणी सोडून असं फ्लॉवर ठेवू शकतो, खूप छान वाटेल.
तो मैडम टू फिफ्टी
त्याच्यामध्ये ही वेगळी डिझाईन आहे, टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
बोलो क्या बोलते?
बघू शकतात, खूप सुंदर अशी आहे.
चार का है, चार
दो सौ रुपये.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स मिळतील.
ऐसे ही रहता मैडम।
हे पन्नास रुपयामध्ये आहे, छोटा आहे. ही छोटी प्लेट येणार आहे.
मैडम तीन सौ साढ़े तीन सौ वाला पीस आपको कमी करके बोला हूँ।
कसे?
पचास.
हे सुद्धा पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
बोलो अच्छा है मैडम.
छोटस हे छोटं आहे सिल्वर मध्ये. छोटस हे बाऊल आहे आणि त्याला छान असं डिझाईन केलेले आहे, बघू शकता.
थैली कहाँ है थैली?
हे छोटस बाऊल आहे, ह्याची पन्नास रुपये प्राइस आहे.
ये क्या है उधर से उधर से
ओ भाई थैली तो यहाँ पे रखा है।
हे सुद्धा सिल्वर मध्ये प्लेट आहे, पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये गोल्डन सुद्धा इथे तुम्हाला मिळेल. हे कसं आहे?
पचास
पचास रुपये, पचास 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 पचास.
सगळ्या पन्नासच्या रेंजमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे, बघू शकता.
ये कितना?
त्याच्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे तुम्हाला इथे डिझाईन्स मिळणार आहेत.
सौ रुपये,
छान छान असे डिझाईन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि हे
सौ रुपये,
हे सिल्वर मध्ये शंभर रुपयामध्ये मिळणार आहे. ही प्लेट आहे, ह्याला सुद्धा छान असं डिझाईन केलेले, दीडशे रुपयामध्ये आहे.
डेढ़ सौ, डेढ़ सौ रुपये, दो सौ रुपये.
हे दोनशे रुपयांच्या रेंजमध्ये येणार आहे. फक्त हे दुकान छोटा ट्रे मिळणार आहे शंभर रुपयाला आणि त्याच्यामध्ये मोठा सुद्धा आहे. मोठा कसा आहे?
ये कितना मोटा है?
कौन सा? वो थ्री फिफ्टी का है,
थ्री फिफ्टी,
साडेतीनशे मध्ये येणार आहे. तसे हे बास्केट सुद्धा आहेत, दोनशे रुपये basket,
दोन सौ रुपये, थ्री फिफ्टी,
two fifty.
two fifty two फिफ्टीच्या रेंजमध्ये फ्रूट बास्केट मिळणार आहे. ते बघू शकता सिल्वर मध्ये. काय प्राइस आहे?
ये वाला लेंगे ना वन फिफ्टी का है, ये डेढ़ सौ वाला है,
साढ़े तीन सौ रुपये.
अच्छा, साडेतीनशे मध्ये येणार आहे. खूप सुंदर असं आहे, बघू शकता. छान असं कमळाची डिझाईन दिलेली आहे त्याला. इसमें गोल्डन भी मिलेगा
गोल्डन है क्या इसमें? इतने गोल्डन
क्या? सिल्वर ही आहे,
सिल्वर ही है।
सिल्वर है.
फक्त सिल्वरच मिळणार आहे ह्याच्यामध्ये. इसकी क्या प्राइस है?
सौ रुपये, सौ रुपया, पचास रुपया, ये पचास.
ते शंभर रुपयाला आहे बास्केट, बघू शकता. हे कॉपर मध्ये मिळणार आहे फिफ्टी रुपीजच्या रेंजमध्ये. फ्रूट ठेवण्यासाठी हे बास्केट आहे. लटकन्सला लावण्यासाठी हे घंटी आहेत, पन्नासला तीन आहेत. सिल्वर में ही आहे ना?
हाँ सिल्वर
सिल्वर मध्येच येणार आहेत. शंभर रुपयाच्या रेंजमध्ये हा सुद्धा खूप छान असं ट्रे बघू शकतात फ्रुट्स ठेवण्यासाठी.
छान छान असं फ्रूट बास्केटमध्ये इथे व्हेरायटी आहेत. तुम्ही dadar ला आलात तर नक्की ह्या छोट्याशा स्टॉलला व्हिजिट करा.
छोटे नहीं, लास्ट.
छोटासा स्टॉल आहे पण भरपूर सारे व्हेरायटी आहे. अगदी फिफ्टी रुपीजपासून तुम्हाला इथे फ्रूट बास्केट मिळणार आहे.